व्यवसायाच्या वादातून शिंगणापूरमध्ये चाकू हल्ला. शिंगणापूर येथील शंभू महादेव मंदिर परिसरात नारळ बेलफूल विक्रीवरून दोन महिला व्यावसायिकांच्यात वादावादी होऊन एकावर चाकू हल्ला झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. जखमीला सातारा येथील शासकीय रुग्णालयात पाठवले असता अद्याप गुन्हा नोंद नसल्याची माहिती शिंगणापूर पोलिसांनी दिली. शंभू महादेव देवस्थान हे खाजगी मालकीचे आहे. शिंगणापूरमधील नागरिकांचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी मंदिर परिसरात नारळ, बेल, फुले, मेवा, मिठाई, पेढे, प्रसाद, हळद कुंकू यांची दुकान आहेत. शांततेनं व्यवसाय करून रोजीरोटी कमविण्याऐवजी नेहमीच भाविक, यात्रेकरू, वाहनधारक व ग्राहकांवरून वादावादी व तक्रारी होत असल्याची चर्चा आहे. दोन महिला व्यावसायिकांच्यात वादावादी झाली. यातून सागर कुमार पवार राहणार शिखर शिंगणापूर वयवर्ष अंदाजे सत्तावीस यांनी अप्पा गणपत पवार वयवर्ष पन्नास राहणार शिखर शिंगणापूर यांना माझ्या आईशी तुझ्या बायकोनं भांडण का केलं असं म्हणत दमदाटी करून विचारण्यास सुरुवात केली. यातून वाद उफाळला गेला व त्याचं रूपांतर मोठ्या भांडणात झालं. अप्पा गणपत पवार राहणार शिंगणापूर हे शिल्पलागिरी नागे महाराज मठ इथं लोकांशी गप्पा मारत बसला असताना सागर कुमार पवार तिथं येऊन त्याच्याशी पुन्हा हुज्जत घालू लागला व त्यांनी आपल्या जवळील चाकून आप्पा पवार यांच्यावर हल्ला केला. यातील दोन वार आप्पा पवार यांना खोलवर झाल्यानं रक्तस्राव होऊ लागला. नातेवाईकांनी त्यांना उपचारासाठी दहिवडी ग्रामीण रुग्णालय इथं नेले असता डॉक्टरांनी तपासणी करून गंभीर स्वरूपाची जखम असून रक्तस्राव थांबत नसल्यानं पुढील उपचारासाठी सातारा येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला. आपापसातील किरकोळ कारणावरून झालेल्या या चाकू हल्ल्याबाबत शिंगणापूर परिसरात मोठी चर्चा सुरू आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्क, संदीप जठार, गोंदवली.